नमस्कार. ऑप्शन ट्रेडिंग लवकर श्रीमंत होण्याचा शॉर्टकट. थांबा, आज मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही ऑप्शन ट्रेडिंग का करू नये आणि 90% लोक इथेच पैसा का गमावतात. 3 मिनिटात सत्य पहा. वेळ आणि मृत्यू. Time is death. Theta. Option ट्रेडिंगचा एकच नियम, वेळ तुमचा शत्रू आहे. तुम्ही स्टॉक विकत घेतला तर वेळ तुमच्या बाजूने असतो, पण ऑप्शनमध्ये प्रत्येक सेकंदाला तुमच्या प्रीमियमची किंमत आपोआप कमी होते. याला Theta Decay म्हणतात. बाजार एकाच जागी राहिला तरी तुमचे 5,000 शून्य होतात. हाच ऑप्शनचा सर्वात मोठा धोका आहे. Unlimited risk. इथे धोका अमर्यादित आहे. SEBI म्हणते 90% लोक फ्युचर अँड ऑप्शनमध्ये पैसे गमावतात. तुम्ही प्रीमियम भरून कॉल पुट खरेदी करता, म्हणजे तुम्ही शेकडो वेळा पैसे गमावता. जर तुम्ही ऑप्शन विकला तर बाजारात मोठी हालचाल झाल्यास तुमचे नुकसान तुमच्या अकाउंटमधील पैशापेक्षा जास्त होऊ शकते. हा जुगार नाही, तर ही पैसा जाळण्याची फास्ट मशीन आहे. अचूक वेळेची गरज. स्टॉक ट्रेडिंगमध्ये फक्त दिशा माहीत पाहिजे, पण ऑप्शनमध्ये तुम्हाला दिशा, अंतर आणि वेळ या तिन्ही गोष्टी एकदम बरोबर माहीत असाव्या लागतात. तुमचा अंदाज बरोबर आला, पण एक्सपायरीनंतर तरीही तुमचा ऑप्शन शून्य होणार. तुम्हाला 100% परफेक्ट असावे लागते. मानसिक ताण आणि गोंधळ. हा खेळ फक्त पैशाचा नाही, तुमच्या मनाचा आहे. Delta, theta, vega, option Greek हे किचकट गणित आणि व्होलॅटिलिटीचा वेग. खेळ लॉस झाल्यावर रिव्हेंज ट्रेडिंग, बदला घेण्यासाठी ट्रेडिंग करण्याची इच्छा होते आणि तुमचं संपूर्ण कॅपिटल संपते. माझं स्पष्ट एकच मत आहे, जर तुम्ही नवीन असाल तर ऑप्शन ट्रेडिंगपासून दूर राहा. आधी स्टॉक, इक्विटी शिका, त्यानंतरच रिस्क मॅनेजमेंट पण शिका, ते जास्त इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे तुम्ही 10% ट्रेडरमध्ये येण्यासाठी तयार असाल तरच पुढे जा. माझा व्हिडिओ आवडला असेल, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
फलक तो गर.